नमस्कार. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. तर लवकरच आपला मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे, त्यामुळे येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. आपल्या हिंदू नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. नववर्षाचे स्वागत म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. या दिवशी गुढी उभारण्याचं महत्त्व सर्वश्रेष्ठ आहे. या गुढीला ब्रह्मध्वज असेही म्हणतात. या दिवशी आयुर्वेदिक पण खूप महत्त्व आहे, त्यामुळे कडू लिंबाचा पाला उपयोग सुद्धा या दिवशी केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुढीपाडवा 2025मध्ये केव्हा आहे, gudi Kashi ubharavi, कोणत्या वेळेमध्ये गुढी उभारावी, त्याचबरोबर गुढीची पूजा नक्की कशी करावी, गुढीपाडव्याचे वैशिष्ट्य आणि महत्त्व काय आहे, गुढीपाडव्याबद्दल बरीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी रविवार दिनांक 30 मार्च रोजी गुढीपाडवा सण साजरा केला जाणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला तिथीला येतो. त्याला नवसंवत्सर म्हणूनही ओळखले जाते. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आणि कापणीचे सण म्हणूनही ओळखला जातो. असे म्हटले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती आणि कालगणनेची सुरुवातही या दिवसापासून केली जाते. म्हणूनच गुढीपाडव्याला 3.5 मुहूर्तांपैकी पहिला सर्वश्रेष्ठ मुहूर्त मानला जातो. तर यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदे तिथी 29 मार्चला दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होऊन दुसरे दिवशी म्हणजेच 30 मार्चला रविवारी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडवा रविवार दिनांक 30 मार्चला साजरा केला जाणार आहे. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आणि वेदांग ज्योतिष आणि या ग्रंथात सांगितले 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्या कारणाने या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करू शकतात. चांगली म्हणजे सोने, नाणे, चांदी वगैरे, घर, जमिनी कोणतीही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी मुहूर्त पाहण्याची गरज नाही, त्यामुळे तुम्ही काही खरेदी करू शकता. या दिवशी सकाळी दाराबाहेर गुढी उभारून तिचे पूजन केले जाते. गुढीसमोर रांगोळी काढून व दरवाजाला आंब्याची तोरणं, गुढीला फुलांचा हार, गाठीचे हार व कडुलिंबाचा पाला, साडी नेसवली जाते. गुढीला समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तसेच गुढीपाडवाचा शब्दशः अर्थ गुढीला ध्वज व पाडव्याला प्रतिपदा म्हणले जाते. चैत्र शुक्ल प्रतिपदेला अर्थात गुढीपाडव्या दिवशी तुम्ही अभ्यंगस्नान करण्याचे अतिशय आवश्यक असते. त्यामुळे तिळाचे तेल वापरून अभ्यंगस्नान करावे, उटणे वापरावे व सकाळी लवकरात लवकर गुढी उभारावी. नंतर तिचे पूजन करावे, तिला नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये आपण पुरणपोळी, श्रीखंडपुरी किंवा शेवयाचा भातसुद्धा देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. गुढी उभारण्यासाठी शक्यतो बांबूची काठी घ्यावी. बांबूची काठी ही वंशवृद्धीचे प्रतीक असते, ज्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होत असते. गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी तर नारंगी, पिवळी, गुलाबी ह्या प्रकारच्या साड्या तुम्ही नेसवू शकता, ज्या अतिशय सुंदर दिसतील. या दिवशी सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो, तसेच नशीब आणि सौभाग्य मिळते, ही पौराणिक मान्यता आहे. या दिवसापासून चैत्र नवरात्रही सुरू होत आहे. तर हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर तुम्ही सुद्धा येत्या 30 मार्चला गुढी उभारून नवीन वर्षाचे स्वागत करा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.